मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा दुर्घटना प्रकरणी दोषींवर कारवाई करावी अशी मागणी करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून सांगलीत मूकनिषेध आंदोलन करण्यात आले. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे यांच्या उपस्थितीत सांगलीतील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर हे निषेधमूक आंदोलन करण्यात आले. यावेळी पुतळा दुर्घटनेस जबाबदार असणाऱ्या कंत्राटदार, अधिकारी आणि संबंधितांवर कडक कारवाई करावी, तसेच आहे त्याच ठिकाणी शेकडो वर्ष टिकेल असा पुन्हा महाराजांचा पुतळा उभा करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. या आंदोलनात माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी, राष्ट्रवादीचे पदाधिकारी बिरेंद्र थोरात, महिला अध्यक्षा राधिका हरगे, माजी नगरसेवक विष्णू माने, स्वाती पारधी, उषा गायकवाड, सोहेल इनामदार यांच्यासह पदाधिकारी सहभागी झाले होते. A1 update news.
मालवण येथे राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत जी दुर्घटना घडली ती अतिशय वाईट पद्धतीने घडलेली असून त्या घटनेचा निषेध म्हणून आणि आज आम्ही राष्ट्रवादी सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने मूक आंदोलन केलेले आहे. तर या पुतळ्याच्या बांधणीमध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी अशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मागणी आहे. तसेच तेथे आणि दुसरा पुतळा हा भक्कमप्रमाणे उभारण्यात यावा अशी आमची मागणी आहे.
या देशाचे आराध्य दैवत शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जी विटंबना शासनाच्या चुकीच्या कारभारामुळं किंवा ज्यांनी हा पुतळा बसवण्याचं काम केलं ते अधिकारी असतील किंवा आर्किटेक्ट, इंजिनियर यांच्यावरती तात्काळ कारवाई व्हायला पाहिजे. आपल्या महापुरुषांचा अपमान म्हणजेच या देशामधील सर्व जनतेचा अपमान आहे. यांच्या निकृष्ट दर्जाच्या कामामुळं आपले दैवत शिवाजी महाराजांचा अपमान, या देशाचा अपमान नागरिकांचा त्यांनी केलेला आहे. त्याच्यावरती शासनाने तात्काळ कारवाई करावी आणि परत ताबडतोब शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी उभा करावा. त्याच्यासाठी वाटेल ती लढाई राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शहर काँग्रेसच्या वतीनं आम्ही लढणार आहे. पुतळा बसूसपर्यंत आमचा लढा चालू राहील आणि झालेल्या घटनेचा आम्ही निषेध करतो.
मालवण येथील राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 8 महिन्यापूर्वी उभा केलेला होता, परंतु दुर्दैवी घटना घडली आणि छत्रपतींचा पुतळा कोसळला. यामध्ये जे कोणी दोषी असतील, मग ते बांधकाम विभागाचे लोक असतील, आर्किटेक्ट असतील किंवा शिल्पकार असतील, या सगळ्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. आणि अशा पद्धतीनं परत कुठल्याही महापुरुषांच्या पुतळ्याबद्दल कुठेही असा हलगर्जीपणा झाला नाही पाहिजे. त्याचबरोबर सांगली मिरज कुपवाड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आम्ही अशी मागणी करतोय की आहे त्या ठिकाणी परत एकदा भक्कम आणि शेकडो वर्ष टिकेल अशा पद्धतीनं तिथं पुतळा उभा राहिला पाहिजे. आम्ही या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं एक आत्मक्लेश ज्याला म्हणतो त्यासाठी आम्ही इथं जमा झालेलो आहोत. कसल्याही परिस्थितीमध्ये दोषींना निर्दोष सोडलं नाही पाहिजे, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे आणि पुतळा परत एकदा दिमाखात उभा राहिला पाहिजे अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतो.